आजचा ब्लॉग थोडा वेगळा आहे. बीचवर केला बहिणीचा छोटासा वाढदिवस आणि बाबू खेळतोय समुद्राला. हे सगळं तुमच्यासाठी कॅप्चर केलंय, तर शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या एका या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस माझ्यासाठी खास आहे, कारण आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे आणि आम्ही आज तो थोडा वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा प्रयत्न केला आहे. तर माझी बहीण खास आज सुट्टी घेऊन आमच्या घरी आली. तर म्हटलं आम्ही तर आम्ही ठरवलं, चला म्हटलं समुद्राला बीचला तरी जाऊन फिरून येऊया. तर मी, Dikshu आणि बाबू आणि सोबत माझी बहीण म्हणजे Dikshuची मावशी, आम्ही चारजण निघालोय ब डहाणू बीचला. तर बघा आम्ही येऊन पोचलोय आता बीचला आणि इथं बघा बाबू Dikshu खेळायला लागलेत. तर आमचं छोटंसं सेलिब्रेशन आता होणार आहे. मी पेस्ट्री घेऊन आली. जास्त काही मोठं सेलिब्रेशन आम्ही करणार नाही, पोरं आहेत आणि पावसाचे दिवस आहेत. थोडा वेळ इकडे गप्पा मारणार, थोडा वेळ फिरणार शांत हवेत आणि मग परत घरी जाऊन बर्थडे सेलिब्रेशन करणारच आहोत. तर आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करतोय.
इथं बस ना.
तर तुम्ही बघू शकता आमच्या बाबूची Dikshuची इकडे मज्जा.
बसायचं. नाक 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 पाडस. म्हणजे हळदीची नवरी मिले तर तो साडी पिन्सी कधी.
कोणाचा बर्थडे ग?
मावशी त्याला तर लागला.
छोटूशा.
Happy birthday to you. Happy birthday.
काप.
Happy birthday.
समुद्राला पोचलोय आम्ही आणि समुद्राला आलोय की बघा किती शांत वातावरण आणि हवा तर सांगूच नका.
आम्हाला थोडंसं खेळायचं होतं आणि मावशीलाही तिकडे Dikshuना दोघींना मस्ती करायची होती. पण बाबू बघा किती त्रास देतोय. बाबूला सोडला की तो पाण्यातच जायला बघतो आणि बघा मावशीला त्रास दिलाय त्याने. तर त्याला बीचला नेलं की असाच करतो हा. त्याच्यासाठी मग मी त्याला घेतलं आणि बाजूला बाजूला येऊन बसली.
ते दे, मी घेते ते.
एकदा पाण्यात एकदा खाली सोडलं की तो पाण्यातच जायला बघतो, येतच नाही. मग त्याला मी येऊन बाजूला घेऊन बसली.
काय खातो तू?
तर पाऊस येण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही थोडा वेळ बसलो तिकडे. Dikshu मावशीने तिकडे थोडं फोटोशूट वगैरे केलं आणि पाऊस येणार आहे म्हटलं तर मग आम्ही लगेच निघालो घरी.
पाऊस येणार आहे भरपूर. हे बघा तिकडनं वातावरण कसं. चल चला निघूया.
तर घरी पोचल्यानंतर म्हटलं छोटंसं सेलिब्रेशन करूया. तर आम्ही तिघी चार जणच होतो आणि Dikshuचे पप्पा ड्युटीवर गेलेले होते. मग त्यांना फोन केला तर ते त्यांनी ॲडजस्ट केलंही तिथं. त्यांना असं तर येता येत नाही, पण काहीतरी सांगून ॲडजस्ट केलं आणि एक तासासाठी ते घरी येणार आहेत. तर म्हटलं जास्त नाही, आपलं छोटंसं सेलिब्रेशन करूया. तर आम्ही सिम्पल रिबीन लावून थोडंसं डेकोरेशन केलं आणि आमच्या बघा इकडे फोटोशूट पण चालू आहे बाकीच्यांचं.
साधं
नंतर Dikshuचे पप्पा घरी आले. नंतर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं. छोटंसं सेलिब्रेशन होतं, पण आपल्या माणसाजवळ केल्यामुळे त्या आठवणी खूप जपून राहतात. तर असा होता आमचा बर्थडे सेलिब्रेशन. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आणि माझ्या बहिणीने घातलेले ड्रे ड्रेस तुम्हाला कसे वाटले? हे आम्ही फ्लिपकार्टवरून मागवलेले आहेत. खूप छान आहेत. वन पीस आहे, मला खूप आवडला. Dikshuसाठी पण आहे. मदर डॉटर कॉम्बो घेतलेले आम्ही, पण तिने तो लगेच बीचला जाऊन आल्यानंतर धुवून टाकला. तर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. फ्लिपकार्टवरून मागवलेले मस्त कपडा आहे, वन पीस, किंवा मी याची लिंक डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear मावशी अँड May God bless you. May good luck to you. Happy birthday to you. How many years? One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven,
त्याला खायचं असेल.
thirty, twenty-one, twenty-two, twenty-three,
त्यांचा पण क्रीम जास्त.
five, four,
बालूला बालूला नंतर हॅपी बर्थडे.
लाव.
नाही, त्याला चालेल म्हणजे कसा करतो. चला खावा. आणि तुला खाते. ही बघ मावशी मला खावते बघ, मी खाते बघ. चॉकलेट.
हा,
थोडासा.
आता मी मावशीला.
आणि पेस्ट्री घेऊन गेलेले समुद्राला.
लावा लावा घालायला लावा.
का रडते एवढा आणि का रडते? चला मस्त फोटो काढू आता, रडायचं नाही.
अरे मी तर खाऊ.
तर असा होता आजचा आमचा दिवस, आमचा बर्थडे सेलिब्रेशन Dikshuच्या मावशीचा, माझ्या बहिणीचा.
खाऊ ना.
तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. प्लीज सपोर्ट करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आणि गटारीशी.